आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. हृदय निरोगी आयुष्य आनंदी या संदेशासह जागतिक हृदय दिनानिमित्तानं मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या वतीनं भव्य वॉकथॉन आणि सीपीआर प्रशिक्षणाचं आयोजन केलं गेलं. हा वॉकथॉन मेडिकवर हॉस्पिटल गुंजाळवाडी येथून सुरू होऊन पेटीट सर्कल मार्गे संगमनेर बसस्थानकावर पोहोचला. बसस्थानक परिसरात नागरिकांसाठी मोफत सीपीआर प्रशिक्षण दिलं गेलं. शेवटी हा उपक्रम पुन्हा हॉस्पिटल येथे येऊन संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बसस्थानक आगार प्रमुख प्रशांत गुंड होते, तर मेडिकवर हॉस्पिटलचे cardiologist doctor Eknath Sanap, doctor Rahul Gutte आणि डॉक्टर अमय इथापे यांनी हृदयविकार प्रतिबंध, सक्रिय जीवनशैली आणि नियमित तपासणीचं महत्त्व याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमाला डॉक्टर एस के झांबरे, ज्ञानेश्वर वाघचौरे, नामदेव वाळुंज, विठ्ठलराव गायकवाड, अरुण कोते तसेच संगमनेर शहरातील असंख्य नागरिक उत्स्फूर्तपणे हजर होते. वॉकथॉन दरम्यान चालूया निरोगी हृदयासाठी, पाऊल टाकूया आरोग्यासाठी अशा घोषणांनी वातावरण दुमदुमलं. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी मेडिकवर हॉस्पिटलनं जनजागृती उपक्रम आणि सीपीआर प्रशिक्षण राबवलंय. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये हृदयविकार प्रतिबंध, सीपीआरचं महत्त्व आणि आपत्कालीन परिस्थितीमधील जनजागृती मोठ्या प्रमाणावर झाली.
की हृदयाचं दुखणं म्हणजे काय, तर थोडक्यामध्ये प्रत्येक छातीचं दुखणं जरी हृदयाचं नसलं तरी डॉक्टरांना जाऊन त्याचं निदान केलं गेलं पाहिजे. हे हृदयाचं जर नाही आहे ना, आणि स्वतःलाही ते कळालं पाहिजे. मग कसं असेल ते, ज्यांच्या छातीमध्ये दुखतं, चालल्यानंतर ते दुखणं वाढतं, एखादा माळा आपण चढलो, छातीवरती दबाव जाणवतोय, छाती दाबल्यासारखी वाटते, छातीमध्ये दगड ठेवल्यासारखा वाटतोय, छाती आवळल्यासारखी वाटते, सोबत दम लागायला दम लागतोय, धडधड जाणवतीये, स्वतःच्या हृदयाची स्पंदनं जाणवत आहेत, ही सर्व लक्षणं हृदयाची आहेत. तर जेव्हाही कोणाला असा त्रास जाणवत असेल तर त्याने लवकरात लवकर हृदयतज्ञ जे असतील, जे डॉक्टर्स असतील किंवा जवळचा फॅमिली फिजिशियन असेल, अशांना जाऊन दाखवणं गरजेचं आहे. की कदाचित आपण त्याला ॲसिडिटी समजतोय. मी मागच्याच आठवड्याचं एक उदाहरण सांगतो. एक शेतकरी आमच्याकडे आले, त्यांचं वय जास्त नव्हतं, पन्नास पंचावन्न. आजकाल हृदयासाठी नाही वाटत आपल्याला, आपल्याला वाटतं साठी उलटली की आपल्याला हृदयाचा त्रास असू शकतो. पन्नास पंचावन्नचं वय असेल त्यांचं.
मागच्या सात दिवसांपासून त्यांना त्रास होता, छातीमध्ये दुखत होतं, जळजळ होत होती. नेहमी ते टाळत होते की नाही मला ॲसिडिटी आहे, मला ॲसिडिटीचा त्रास नेहमीच जाणवतो, मी तिखट खाल्लं होतं, मागे सीझन थोडासा फेस्टिवलचा होता, त्यात खाणं वर खाली झालं आणि मला त्रास होतोय. किंवा आताचा सीझन बरेच जण आपण विचार करतो की खाण्यामध्ये वर खाली झाले, उपवास आहे आणि मला जळजळ होते. त्यांनाही तसंच वाटलं. सात दिवस दाखवलं नाही. जेव्हा जास्त झालं, बीपी कुठेतरी कमी व्हायला लागला, चक्कर आली, मग हॉस्पिटलला आले. ॲडमिट झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं ईसीजी केल्यावर की त्यांना हार्ट अटॅक येऊन गेला. प्रत्येक हार्ट अटॅक तितका मेजर नसेल की तुमचा जीव घेईल, पण जर वेळ घातला तर मग मात्र तो जीव घेऊ शकतो. त्यांनाही तसंच झालं. सात दिवसानंतर आल्यानंतर आम्ही ॲडमिट केलं, अँजिओग्राफी केली, लक्षात आलं तीन ब्लॉक निघाले. तिन्ही ब्लॉक सुखरूपरित्या आपण काढून घेतले, अँजिओप्लास्टी झाली, पेशंट आता सुखरूप आहे. थोडक्यात सांगायचा मुद्दा एवढाच की कोणतंही छातीचं दुखणं असेल तर स्वतःहून ठरवण्यापेक्षा की मला ॲसिडिटी आहे, वजन उचलल्यामुळे दुखतंय, मांसपेशींचं दुखणं आहे, छातीला मार लागला होता, ही कारणं करण्यापेक्षा एकदा डॉक्टरांना ठरवू द्या, जवळच्या डॉक्टरांना दाखवा आणि मग त्यातनं ठरवू द्या की आपल्याला त्याचा त्रास हा हृदयाचा आहे की नाही.
आज जर विचार जर केला, प्रत्येक पाच ज्या डेथ होतात त्या डेथमध्ये एक जे मृत्यू असतो, पाच मृत्यूपैकी एक मृत्यू जो असतो तो हृदयरोगाने होतो. म्हणजे हृदयरोग हा कॅन्सरपेक्षाही भयानक आहे. दरवर्षी जगामध्ये एक कोटी सत्तर लाख जवळपास लोकांचा मृत्यू हा हृदयरोगाने होतो. म्हणजे जवळपास एकतीस टक्के जे डेथचं कॉज म्हणजे मृत्यूचं जे कारण आहे ते हृदयरोग आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचा उद्देशच हा प्रिव्हेन्शन आहे, म्हणजे याच्यापासून आपण बचाव कसा करायचा. आणि हीच थीम घेऊन वर्ल्ड हार्ट फेडरेशन म्हणजे आजच्या दिनानिमित्त एक थीम त्यांनी घेतली यावर्षीची, ती आहे don't miss a beat. Don't miss a beat म्हणजे your every beat is important, म्हणजे प्रत्येक हृदयाचा ठोका हा फार महत्वाचा आहे. जसं आता सरांनी सांगितलं की एका मिनिटामध्ये बहात्तर ठोके पडतात, तर प्रत्येक बहात्तर ठोका तुमच्या आयुष्याशी संबंधित आहे, तुमच्या लाईफशी संबंधित आहे. आणि आपल्याला जर हृदयरोगापासून जर वाचवायचं असेल तर आपण असं म्हणतो की तो होण्यापासून वाचवणं हे कधीही चांगलं असतं, कारण एकदा हृदयरोग झाला तो पूर्ण बरा होत नसतो. आपण मेडिसिन त्यावेळेला कंट्रोल करतो पण तो शंभर टक्के बरा होत नाही. म्हणून prevention is better than cure, बरोबर आहे ना? हीच आपली थीम आहे. तर आपण प्रिव्हेन्शन कसं करायचं त्याचं खूप सोप्या ट्रिक्स आहेत, फार खर्चिक असं काही नाही त्याच्यामध्ये. फक्त आपल्या जी लाईफस्टाईल आहे, आपण जे जगतो then म्हणजे दैनंदिन आपण, तर त्याच्या सगळ्या संबंधित ह्या गोष्टी. मेन म्हणजे तुमचं डाएट. डाएट म्हणजे आपण काय खातो.
आज बघितलं की आज सगळेच म्हणजे ऑलमोस्ट सगळे नोकरी करतात, बाहेर राहावं लागतं. बाहेर राहावं लाग राहिल्यामुळे काही घरचं फूड वगैरे शक्य नसतं प्रत्येक ठिकाणी खाणं. आपण जे बाहेर जेवतो ना, जंक फूड असेल किंवा बाकी इतर जे गोष्टी मिळतात, त्याच्यामध्ये जे कंटेंट असतं त्याचं ना, तर हे सगळ्या गोष्टी तुमच्या आरोग्याला अपायकारक असतात. त्याच्यामुळं एक चांगलं हेल्दी डाएट आपण जर फॉलो केलं तर आपण खूप आपण याच्यामध्ये प्रतिबंध करू शकतो. हेल्दी डाएटमध्ये काय असणार तुमचं, की रोजच्या जेवणामध्ये तुमचं मीठ कमी खाणं. मीठ हे खूप डेंजर आहे, म्हणजे खूप आरोग्यासाठी हानिकारक. तुमची किडनी जी आहे ना, थोडंसं मीठ शरीराला लागतं, पण जास्त जे मीठ असतं ना, तुमची किडनी म्हणजे मानवाची किडनी त्यासाठी बनवलीच नाही. एक्सेसिव्ह सो सोडियम जे असतं ना, तर किडनी हँडल करू शकत नाही, त्याच्यामुळे पुढचे अनेक प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये होतात. त्याच्यानंतर दुसरं ऑइल, तुम्ही जे आपण आज ऑइल यूज करतो ना एक्सेसिव्ह ऑइलमध्ये, तर त्याच्यामध्ये तुमचं लिपिड असतं, म्हणजे तुमची कोलेस्ट्रॉल असेल, तुमची एल डी एल असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तर व्हेरी डेंजरस, म्हणजे ते शरीरासाठी खूप अपायकारक आहे. ह्या गोष्टी तुम्ही म्हणजे टाळल्या पाहिजेत. त्याच्यानंतर पालेभाज्या खाणं, हिरव्या पालेभाज्या, प्रथिनांचं म्हणजे मोड आलेले कडधान्य असतील ते खाणं. त्याच्यानंतर बाकीच्या गोड वगैरे पदार्थ असतात ते अतिशय एकदम कमीत कमी खाणं. तर ह्या जे एक हेल्दी जे डाएट असतं ना, फ्रुट्स खाणं म्हणजे फळांचा समावेश करणं, ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या ठरतात. दुसरं जे आहे ते म्हणजे एक्झरसाईज. म्हणजे एक्झरसाईज आहे ना की एवढा इफेक्टिव्ह वे आहे to prevent the heart disease की तुम्ही जर रोज फक्त thirty minutes exercise, aerobic exercise, aerobic exercise म्हणजे काय असतं की ब्रिस्क वॉकिंग असेल तुमचं, रनिंग असेल, स्विमिंग असेल किंवा बॅडमिंटन खेळणं असेल, हे त्याला आपण ब्रिस्क वॉकिंग ब्रिस्क याला एरोबिक एक्सरसाइज म्हणतो. तुम्ही एक थर्टी मिनिट्स जरी रोज केलं तर तुम्ही ऐंशी टक्के हृदयरोगाला प्रतिबंध करू शकता. कळालं की फक्त थर्टी मिनिट्स तुम्हाला ते करायचं. तिसरं जी गोष्ट आहे स्ट्रेस मॅनेजमेंट. आज स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे काय की प्रत्येकजण पळतोय, आज प्रत्येकजण पळतोय की एवढी स्पर्धा वाढली, प्रत्येकाला स्ट्रेस. मग हा स्ट्रेस कुठंतरी तुमच्या हृदयाला, म्हणजे स्ट्रेस म्हणजे काय करतो, तुमचं ब्लड प्रेशर वाढवतो, स्ट्रेसमुळे तुमचा डायबिटीस होतो. हे सगळ्या गोष्टी ना की हृदयरोगाला लवकरात लवकर निमंत्रण मिळते. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की हृदय रोग हा तरुण होत चाललाय, तरुण होत चाललाय म्हणजे आपण जे पूर्वी म्हणायचो की साठी नंतरच हृदयरोग होऊ शकतो, तसं काही राहिलेलं नाहीये. मी वीस बावीस वर्ष मुलात देखील हृदयरोग आलेला, म्हणजे हार्ट अटॅक आलेला बघितलाय आम्ही आतापर्यंत. परवाच एक आला होता आमच्याकडे, अठ्ठावीस वर्षाचा होता, त्याला हार्ट अटॅक आलेला. तर हे जे गोष्टी आहेत ना की आपण जे टाळता येण्यासारख्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी जर आपण करू शकलो तर आपण हृदयाशी जे आजार आहेत तर त्याला आपण थोडंसं लांब ठेवू शकतो.
हृदयाच्या रक्तवाहिन्यांना डॅमेज होतो आणि परत हृदयविकार होतो. त्यानंतर सततचा ताणतणाव, त्यामुळे स्ट्रेस हॉर्मोन्स रिलीज होतात and again your heart is affected. Third thing आहे अनुवंशिकता. जर तुमच्या फॅमिलीमध्ये जर हृदयरोगाची हिस्ट्री असेल तर तुम्हाला पण हृदयरोग होण्याचे चान्सेस वाढलेले असतात. हा एकच अनमॉडिफायबल फॅक्टर आहे काही इतर फॅक्टर्स बरोबर, पण बाकीचे जे आपण डिस्कस केले, सरांनी डिस्कस केले, आहार असेल, स्ट्रेस असेल, वेट असेल, हायपरटेन्शन असेल, ॲडिक्शन्स असतील, स्मोकिंग, हे सगळे मॉडिफायबल रिस्क फॅक्टर आहे. तर आजच्या वर्ल्ड हार्ट दिनाच्या निमित्तानं आपण हेच लक्षात ठेव ठेवावं की many factors are modify modifiable आणि त्याने आपण हृदयरोग टाळू शकतो.
खरं तर अद्याप ती जाणीव जागृती व्हायला वेळ लागतोय, पण तुम्ही किमान बस स्टॉपवर आलात. आदरणीय गुंड साहेबांनी आपल्या आवारामध्ये त्यांना या ठिकाणी संधी दिली आणि आपण अध्यक्षस्थानी भूषवलेलं आहे. आता तीनही तज्ज्ञ डॉक्टरांनी ज्या बाबी बोलल्या, खरं तर त्या समाजातील बऱ्याच प्रत्येकाने ऐकण्यायोग्य आहेत. लाखो रुपये खर्चण्यापेक्षा लाख मोलाचे शब्द जर घेतले आणि त्याप्रमाणे वागलं तर मला वाटतं पैसे लागणार नाही. पण हे समाजाला सांगायचं कुणी? आणि मला वाटतं ते काम करण्यासाठी आज संगमनेरचा या मेडिकल हॉस्पिटलचा सगळा स्टाफ आणि त्याचप्रमाणे सगळे डॉक्टर महोदय या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर त्यांचं मी समाजाच्या वतीने, संगमनेरकरच्या वतीने मनापासून आभार मानतो. असे उपक्रम खरं तर आपण जे आज बस स्टॉपवर घेतले त्या बरोबरीने, अर्थात ते आपल्या व्यवस्थापनावर अवलंबून आहे की आपण या ठिकाणी मोठ्या मोठ्या कॉलेजेसच्या ठिकाणी म्हणा किंवा जिथे तुम्हाला शक्य आहे, एखादी तुमचा उपक्रम चालू असेल, मला ज्ञात नाही, पण जर घेतला तर निदान येणाऱ्या तरुण पिढीला तरी जाणीव होईल की आपण जे काही मगाशी दाखवलेला प्रात्यक्षिकाचा भाग असेल, आपण सांगितलेली जीवनशैली असेल, ही बाब आज प्रत्येकाच्या कानावर जर गेली, निदान मी म्हणतो त्यातल्या वीस टक्के लोकांना कळलं ते वीस टक्के लोक वाचतील तरी.
हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टरांनी आणि सर्व कर्मचाऱ्यांनी ही जी जनजागृती पायी रॅली काढलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे खरंच आभार मानतो आणि खरंच ही कौतुकास्पद कामगिरी आहे त्यांची, कारण सर्व समाजामध्ये आज हृदयरोगाच्या निमित्ताने जनजागृती व्हावी ही त्यांची तळमळ लक्षात येते. आणि खरं सांगायचं म्हणजे आज भारत देशामध्ये डायबिटीस आणि हृदयविकार हा वाढत चाललेला आहे, त्याबद्दल जनजागृती होणं अत्यंत गरजेचं आहे. आपण त्यांनी जे प्रात्यक्षिक दाखवलं सी पी आरबाबत ते सर्वांनी पाहिलं. यापुढे जर आपल्यासमोर कोणी हृदयविकाराचा एखादा रुग्ण असेल, नातेवाईक असेल, कोणी जाताना तुम्हाला आढळला तर निश्चित तुम्ही सी पी आर देऊन त्या हृदयात हृदयरोगी जो असेल त्याचं तुम्ही जीवन वाचवू शकता आणि त्याला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी निश्चितच घेऊन जाऊ शकता. म्हणजे आज जे मेडिकवर हॉस्पिटलने आज जे डॉक्टरांनी सांगितलं आहे की हृदयरोगाचा जे काय ताणतणाव आहेत, तुमच्या शुगर आहे, याचे वेळोवेळी मेडिकल चेकअप करणे अत्यंत गरजेचं आहे. कारण पूर्वीच्या काळी हा हृदयविकार हा ऐंशी नव्वदच्या वयामध्ये व्हायचा, तो आता वीस वीशीपर्यंत आलेला आहे आणि त्याला कारणीभूत आपणच आहोत. कारण त्याला जीवनशैली आपली, दुसरं ताणतणाव घेणे, दुसरी गोष्ट व्यसनं, या गोष्टींवर आपण जर निर्बंध आणला तर निश्चितच आपण हृदयविकारावर मात करू शकतो. सर्वांनी डॉक्टरांनी जे सांगितलं आहे त्याबद्दल सर्वांनी त्याचा अवेअरनेस घ्यावा आणि प्रत्येकांना मी एवढीच विनंती करतो की त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे तपासण्या करा, हॉस्पिटलला जा, त्यांनी जे एसेन्शियल चेकअप सांगितले ते चेकअप करा, निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुमचं जीवन निश्चित लवकरात लवकर म्हणजे वाचण्यासाठी मदत होईल. आणि सर्व डॉक्टरांचं आणि मेडिकवर हॉस्पिटलचं मी आभार मानतो.
यावेळी मेडिकवर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख डॉक्टर संदीप ठाकूर यांनी जागतिक हृदय दिनाच्या शुभेच्छा देत खास हार्ट चेकअप पॅकेजचं अनावरण केलं. या पॅकेजमध्ये E C G, two D echo, T M T, lipid profile, creatinine, R B S तपासणी आणि कार्डिओलॉजी कन्सल्टेशन या तपासण्यांचा समावेश असून ज्याची मूळ किंमत सहा हजार पाचशे रुपये आहे आणि ते पॅकेज फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून दिलं गेलं आहे. आपण सर्वांनी या पॅकेजचा लाभ घेऊन आपलं हृदय तपासून घ्या आणि आपल्या हृदयाची योग्य काळजी घ्या, असं आवाहन डॉक्टर ठाकूर यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.